जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, क्षय आरोग्यधाम, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या संकल्पनेतून 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. 8 मार्च 2025 रोजी सकाळी 8 वाजता जिल्हा रुग्णालय परिसरातून जागतिक महिला दिनानिमित्त महिला सन्मान व आरोग्य जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅलीला जिल्हा रुग्णालयाच्या मुख्य अधिसेविका श्रीमती आरती कुलकर्णी यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी स्वतः रॅलीसोबत चालून महिलांच्या सन्मानार्थ आपला सहभाग नोंदवला. यावेळी सहाय्यक अधिसेविका श्रीमती आशा कुरसिंगे, श्रीमती मीना शेळके व रुग्णालयातील परिचारिका, महिला अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थिनी परिचारिका यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. रॅली दरम्यान विविध आरोग्यविषयक योजनांबाबत जनजागृतीपर घोषणा देण्यात आल्या. सकाळी 11 वाजता जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा स्त्री रुग्णालय, क्षय आरोग्यधाम, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं श्री रुग्णालय परिसरातील वैद्यकीय महाविद्यालयाचे लेक्चर हॉलमध्ये वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास झिने यांच्या अध्यक्षतेमध्ये व श्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यक्रम व सांस्कृतिक सोहळा पार पडला. यावेळी सामाजिक आरोग्य व क्रीडा तसेच इतर सेवा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या शाहिनाताई पठाण, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या विजयाताई काकडे, वसुंधरा टीमच्या शीतल सोनुने, पोलीस अधिकारी कोकिळा तोमर, नंदिनीताई टापरे, ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या उर्मिला दिदी, अश्विनी जाधव, पौर्णिमा सोनवणे, वैशाली वैराळकर व इतर आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून ठसा उमटवणाऱ्या रणरागिणी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी श्रीमती शाहिनाताई पठाण, वंदनाताई काकडे, उर्मिला दिदी, अधिसेविका श्रीमती आरती कुलकर्णी, अधिसेविका श्रीमती कुरसिंगे, श्री रुग्णालयाचे अधिसेविका विजया उजाडे यांनी महिला सुरक्षा, महिला स्वातंत्र्य व महिलांचे आरोग्य यावर मार्गदर्शन केलं. त्यानंतर आपल्या रोजच्या धावपळीतून व कामाच्या ताणातून एक दिवस स्वतःसाठी काढून वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी, नर्सिंग स्कूलच्या विद्यार्थ्यांनी, शहरातील तिन्ही आरोग्य संस्थांमधील महिला अधिकारी, कर्मचारी, परिचारिका यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचं उत्कृष्ट असं सादरीकरण केलं.
गीत, गायन, नृत्य याचा समावेश यामध्ये करण्यात आला. अमित किनीकर, पौर्णिमा जाधव, ज्योतिगिरी यांनी सुंदर नाटिका सादर केली. अधिपरिचारिका व गायिका श्रीमती सरला देशमुख यांनी बहारदार गीतं सादर केली. परिचारिका महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी थोर महिलांचे वेशभूषा व संवाद याचे अतिशय सुंदर सादरीकरण केलं. कुमारी सौम्या बबन मगर या चिमुकलीनं केलेल्या अतिशय सुंदर लावणी नृत्याने सर्वांची वाहवा मिळवली व कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी डॉक्टर्स, वैद्यकीय परिचारिका, महाविद्यालयाचे प्राध्यापक, अधिकारी वर्ग, सर्व महिला अधिकारी, कर्मचारी वर्ग, परिचारिका मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरला देशमुख व अमित किन्हीकर यांनी केला. काही महिन्यांपूर्वी ज्ञानगंगा घाटामध्ये अपघातानं रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या असह्य तरुणाला आपल्या वाहनानं रुग्णालयात पोहोचवून त्याचं प्राण वाचवल्याबद्दल वुमन्स मॅरेथॉनमध्ये प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल शीतल मोगल यांचा सर्व पाहुण्यांच्या हस्ते सत्कार सन्मान करण्यात आला. महिला दिनाच्या कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी व आयोजन शीतल मोगल यांनी अतिशय उत्कृष्टपणे श्रीमती मोगल यांनी पार पाडलं. जागतिक महिला दिनाचा सोहळा यशस्वी होण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता कैलास झिने, वैद्यकीय अधीक्षक प्रशांत पाटील यांचे विशेष सहकार्य लाभलं. तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, परिचारिका, बंधू भगिनी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, सुरक्षा रक्षक यांनी सहकार्य केलं. सर्वांच्या एकजुटीच्या योगदानातून जागतिक महिला दिन उत्साहात पार पडलाय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज 24 तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.